सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, अमावस्या तिथीला केलेले उपाय हे शीघ्र फलदायी असतात. त्याचे फळ आपणास तात्काळ प्राप्त होते. या अमावस्या तिथीला सायंकाळी म्हणजे सूर्यास्तानंतर जेव्हा सूर्य मावळू लागेल तेव्हा आपण एक सोपा व प्रभावशाली उपाय करणार आहोत. अमावस्याच्या रात्री पुरून ठेवा या ठिकाणी विलायची. आपण काही दिवसातच मालामाल नक्की व्हाल. या उपायाने त्वरित आपणाला अनुभव नक्की येतो. कोणता आहे तो उपाय ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, या उपायाने आपल्या घरातून गरिबी दारिद्र्यता निघून जाईल. आपल्या घरात जर पैसा येत नाही, लक्ष्मी स्थिर नाही तर लक्ष्मीचा अखंड वास निर्माण होऊन वास्तूची भरभराट होऊ लागेल. हा उपाय आपण आपल्या घरातील तुळशी मातेसमोर म्हणजेच तुळशीसमोर करायचा आहे. तुळशी मातेला हिंदू धर्मामध्ये मातेचे स्थान आहे. आपण तुळशीला देवता मानतो. ज्या घरासमोर तुळस आहे त्या घरात संकटे येत नाहीत आणि संकटे आलीच तर त्या संकटातून तुळशी माता सुखरूपपणे आपल्याला बाहेर काढते. जर दररोज नित्यनेमाने तुळशीची पूजा होत असेल तर त्या घरावर लक्ष्मीचा वरदहस्त कायम असतो. ज्या विशेष तिथी असतात ना, अमावस्या तिथी, पौर्णिमा तिथी, या विशेष तिथीला तुळशी मातेची विधिवत पूजा करायला पाहिजे. कारण तुळस ही प्रत्यक्ष माता लक्ष्मीचे रूप आहे. त्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर होईल आणि आपल्या इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतील. आपल्याला हा उपाय अमावस्या तिथीला सायंकाळी करायचा आहे. साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय कसा करायचा ते पहा. या उपायासाठी आपल्याला दोन विलायच्या लागणार आहेत. ती विलायची तुटलेली फुटलेली नसावी. अखंड दोन विलायची आपल्याला घ्यायच्या आहेत. आपल्याला तुळशी मातेसमोर तेलाचा किंवा तुपाचा दिवा प्रज्वलित करा. शक्यतो तुपाचा दिवा प्रज्वलित करा. आता तुम्ही तुळशीची विधिवत पूजा करून घ्या. आपल्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये दोन विलायच्या घेऊन आपण त्या विलायचीला आपली इच्छा बोलून दाखवायची आहे. तुमची जी काही इच्छा असेल ते सर्व विलायचीला सांगा आणि इच्छा बोलून झाल्यानंतर या दोन विलायची आपल्या तुळशी मातेच्या कुंडीत आपल्याला पुरायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला जो मंत्र सांगत आहे त्या मंत्राचा आपल्याला जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. मंत्र असा आहे, ओम ह्रीम श्रीम लक्ष्मी वासुदेवाय नमः. मंत्र परत एकदा ऐका, ओम ह्रीम श्रीम लक्ष्मी वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करा. हा मंत्र केवळ माता लक्ष्मीस प्रसन्न करतो असे नव्हे, तर प्रत्यक्ष भगवान श्रीहरी विष्णूला देखील प्रसन्न करवितो. ज्या ठिकाणी श्री नारायण असतात त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास नक्कीच असतो. आपल्या सर्वांना माहीत आहे की जिथे श्रीहरी विष्णू असतात तेथे माता लक्ष्मी असते. तुळस ही लक्ष्मी मातेचेच एक रूप आहे. तिला विष्णुप्रिया, हरिप्रिया असे म्हटले आहे. ती भगवान विष्णूंना अत्याधिक प्रिय आहे. तर अशा प्रकारे तुळशी मातेसमोर या मंत्राचा आपल्याला जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे आणि तुळशी मातेला अमावस्याच्या दिवशी प्रदक्षिणा नक्की घाला. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल, आपल्या घरातून गरिबी निघून जाईल, घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास निर्माण होईल, तेव्हा या दोन विलायच्या पुरलेल्या आहेत ना, त्या ठिकाणाहून काढून आपण वाहत्या पाण्यामध्ये त्याचे विसर्जन करा. आपण हा उपाय करत असताना हे उपाय तेव्हा यशस्वी होतात जेव्हा प्रयत्नाची, परिश्रमाची आणि कष्टाची जोड असते. आपण प्रयत्न करत राहा, हा उपाय आपल्या प्रयत्नांना यश नक्की प्रदान करेल. त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. स्वामीवर विश्वास ठेवा आणि हा उपाय अमावस्या तिथीला आवर्जून करा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.